नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. नऊ सप्टेंबर सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. दिवाळी, दसरा, गुढीपाडव्यासारख्या सणासुदीला राज्यातील गरीब व गरजू शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा ही योजना राज्य सरकारतर्फे सुरू करण्यात आली आहे. या योजनेला राज्यात चांगला प्रतिसाद लाभत असल्याने ही योजना वर्षभर राबविण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे व गौरीचे आगमन दोन दिवसांवर आले असले तरी गरजू नागरिकांना या शिध्याचे वाटप झालेले नाही. त्यामुळे आनंदाचा शिधा मिळाला का गं बाई, असा प्रश्न महिला एकमेकींना करू लागल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे मागील काही दिवसांपासून केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले असून केंद्र सरकारने महाराष्ट्र व कर्नाटक या दोन राज्यांमध्ये नव्वद दिवसांसाठी किमान हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने धनंजय मुंडे यांच्या मागणीनुसार समर्थन मूल्य योजनेच्या अंतर्गत सोयाबीन व उडीद ही दोन पिके नव्वद दिवसांसाठी हमीभावाने खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान हे राज्य कृषी महोत्सवाच्या निमित्ताने परळीत आले तेव्हा धनंजय मुंडे यांनी याबाबत मागणी केली होती. तसेच दिल्ली येथे भेटूनही याबाबत पाठपुरावा केला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी महामंडळाच्या भंगार बसेसऐवजी नव्या चारशे साठ लालपरी बसेस भाडेतत्वावर घेण्यासाठी इच्छुकांना एस टी महामंडळाने निविदा भरण्याचे आवाहन केले आहे. यात नागपूर व अमरावती विभागाला प्रत्येकी दोनशे तीस लालपरी मिळणार आहे. एस टी महामंडळाने संपूर्ण राज्याकरिता पाच हजार नव्या लालपरी ताफ्यात आणण्यासाठी सप्टेंबर रोजी निविदा प्रसिद्ध केली होती. भाडेतत्वावरील नव्या लालपरी बसेसमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक प्रदेशासाठी चारशे तीस, मुंबई व पुणे प्रदेशासाठी चारशे पन्नास लालपरी बसेस भाडेतत्वावर दिल्या जाणार आहेत. दरम्यान या काळात चालू वर्षात नव्या दोन हजार बसेस एस टीच्या ताफ्यात दाखल होणार असल्याची माहिती एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्याने दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्याच्या मध्यभागात गणेशोत्सवाच्या काळात दारू विक्री बंद करण्यात आली आहे. पुढील दहा दिवस ही विक्री बंद असणार असून खडक, विश्रामबाग आणि फरासखाना या पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील मद्यविक्री बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी दिले आहे. पुणे पोलिसांनी याबाबत प्रस्ताव सादर केला होता. दरम्यान दारू विक्रीबंदीची कडक अंमलबजावणी आता पोलिसांकडून सुरू असून या आदेशाचे उल्लंघन केल्यास कारवाई करण्याचा इशारा अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील यांनी दिला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या राजकारणात आज एक मोठी घडामोड घडली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकारविरोधात मोर्चा उघडलेल्या मनोज जरांगे पाटील यांची राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी काल मध्यरात्री अंतरवाली सराटीत भेट घेतली. सरपंचाच्या घरी वीस मिनिटे चर्चा झाल्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा झाली अशी माहिती मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.